नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रात तूर बाजारामध्ये मोठी वाढ होणार. तूर बाजारभाव एक तारखेनंतर मोठ्या प्रमाणात वाढणार. तूर बाजारभाव दहा हजार रुपये होणार का? सध्याचा तुरीचा दर काय आहे आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये काय होणार आहे? विदेशातून किती मागणी आली आहे? बाजारभाव का सुधारले आहे? या सर्व अपडेटसाठी चॅनलला नवीन असेल तूर बाजारभाव लेटेस्टसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा, गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग प्रतीक्षित होता तुरीचे बाजारभाव कधी वाढणार. आपण साधारणतः डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये सांगितलं होतं की जानेवारी पंधरा नंतर मोठ्या प्रमाणात तुरीचे बाजार वाढणार, परंतु आपल्याला शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या होत्या का तुरीवरती नियंत्रण सरकारचे राहिलेले नाही, तूर निर्यातवरती नियंत्रण नाही, तूर आयातीवरती नियंत्रण नाही, त्यामुळे तुरीचे बाजार वाढणार नाही. परंतु आपण सांगितल्यानुसार बघा, पंधरा तारखेपासून तुरीचे बाजारभाव तेजीत यायला सुरुवात झाली आणि आत्ताचा सर्वोत्तम तुरीचा बाजारभाव नऊ हजार पाचशे रुपयापर्यंत गेल्या दोन ते तीन दिवसापर्यंत लाल तूर, काळी तूर आणि पांढरी तूर तीनही तुरीचे बाजारभाव जे सरासरी दर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये सत्तर ते ऐंशी रुपयापर्यंत होता, आता तुरीचा दर ऐंशी ते नव्वद रुपयापर्यंत पोहोचला आहे. मग याला कोणते घटक कारणीभूत ठरले आहे? तर पहिलं आयात निर्यात धोरण. तुरीच्या आयात निर्यात धोरणामध्ये थोडासा बदल झालेला आहे, यामुळे तुरीचे बाजार वाढलेले आहे. विदेशातून तुरीला चांगली मागणी मिळालेली आहे, त्यामुळे तुरीच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टी हे तर कारण होतच, परंतु आता तुरीच्या जे काही उत्पादन आहे या उत्पादनामध्ये सुद्धा घट झाल्यामुळे तुरीचे जे काही सरासरी उत्पन्नामध्ये घट झाल्यामुळे तुरीला चांगली मागणी आता मिळायला सुरुवात झाली आहे. पर राज्यातून सुद्धा मागणी आहे. सध्याचा तुरीचा दर सर्वाधिक बघितला तर अकोलामध्ये नऊ हजार दोनशे पर्यंत बाजार आहे लाल तुरीचा आणि मुरुममध्ये आठ नऊ हजार पाचशे पर्यंत कालच्या मितीचा गज्जर जातीचा तूर आहे. आता मागणी पुरवठ्याचा विचार जर केला तर तुरीची मागणी थोड्या प्रमाणात वाढलेली आहे, त्या प्रमाणात पुरवठा कमी होत नसल्यामुळे तुरीचे दर हजार रुपयापर्यंत सर्व ठिकाणी वाढलेले आहे. आता तुरीची नेमकी खरेदी कोण करत आहे? व्यापारी खरेदी करीत आहे की हमीभाव खरेदी केंद्रामार्फत खरेदी होत आहे की काही शेतकरी साठवणूक करत आहे, हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. या तीन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या, कारण व्यापारी वर्गांना कुठेतरी चुनचून लागली. जसं सोयाबीनचे बाजार वाढले त्याचप्रमाणे जर तुरीचे बाजार वाढले तर आपण आर्थिक मोबदला मिळवू शकतो. परंतु जर शेतकऱ्यांकडे सध्या तूर असेल तर तुरीच्या बाजारभावाविषयी जर आपण वेट अँड वॉच केला तर पंधरा दिवसात अजून हजार रुपयापर्यंत तुरीचे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. परंतु केंद्राने जर तूर आयात करण्याचा निर्णय घेतला तर शेतकऱ्यांनी सावध होऊन लवकर तूर विकणे गरजेचं आहे. कारण का सध्या सर्वोत्तम दर नव्वद पंच्याण्णव रुपयापर्यंत चांगल्या तुरीला बाजारभाव मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये सुद्धा हे बाजारभाव स्थिर असणार आहे. परंतु आता केंद्राचं जे काय धोरण आहे, केंद्राच्या आकडेवारीनुसार विदेशातून तीस टक्के कमी निर्यात एकट्या जानेवारी महिन्यामध्ये आलेले आहे. मग तूर बाजारभावाचं गणित इथून पुढे असं असणार आहे, तूर बाजारभाव शंभर टक्के अजून तेजीमध्ये आपल्याला एक तारखेनंतर पाहायला मिळणार आहे. कारण का यावर्षी दरडोई उत्पन्न सुद्धा कमी झालेलं आहे. सध्याचा तुरीच्या बाजारभावातील सर्व मार्केटचा परिस्थिती जर आपण बघितली तर ऐंशी नव्वद रुपयापर्यंत महत्त्वाची मार्केट कारंजा मार्केट, मुरुम तूर मार्केट, जालना तूर मार्केट, सोलापूर तूर मार्केट, अमरावती तूर मार्केट, जळगाव तूर मार्केट आठ हजार ते आठ हजार नऊशे, नऊ हजार दोनशे तीनशे पर्यंत काही ठिकाणचा बाजारभावाची मार्केटची अपडेट परिस्थिती आहे. मग आता शेतकऱ्यांपुढे मोठा प्रश्न आहे की इथून पुढे तूर विकायची की साठवायची. जर शेतकऱ्यांनी व्यवस्थित माहिती जर बघितली तर तूर साठवलेले आठ ते दहा दिवस आपल्याला फायद्यात ठरणार आहे. कारण का जर केंद्राने आयात करायची तूर जर धोरण राबवलं तर तुरीच्या बाजारभावामध्ये मोठा परिणाम परत पुन्हा एकदा तूर रिव्हर्स येऊ शकते. परंतु आहे तसे धोरण जर ठेवलं तर तुरीला चांगला बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये मिळायला काहीही हरकत नाही. तुरीचे दर शंभर टक्के दहा हजार पार करणार. आपण बघा पंधरा डिसेंबरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं शेतकऱ्यांना की यावर्षी तूर सर्व रेकॉर्ड तोडणार, परंतु शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट केल्या की असं शक्य नाही, तुरीचे बाजारभाव कधीच वाढणार नाही, पुढच्या वर्षी सुद्धा तुरीचे बाजार वाढणार नाही. परंतु आपण जर बघितलं तर सध्या नऊ हजार पाचशे रुपये टॉपचा तुरीचा दर भरपूर ठिकाणी आपल्याला मिळताना दिसत आहे. असंच नाही की एकाच मार्केटमध्ये तुरीचे बाजार वाढलेले आहे, सर्व ठिकाणी तुरीचे बाजार हजार रुपयांनी प्लस झालेले आहे. मग यामागची कारणे जर आपण बघितली, आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये तुरीला मागणी आहे, पण राज्यातून सुद्धा तुरीला चांगली मागणी मिळू लागली आहे. मग आता इथून पुढचा तुरीचा बाजारभाव कसा असणार आहे, तूर मार्केटचे लेटेस्ट गणित, तूर बाजारभावाची सविस्तर अपडेट रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. तीन महत्त्वाच्या गोष्टी तुरीच्या बाजारभाव वाढण्यामध्ये महत्त्वाच्या आहे. व्यापाऱ्यांनी केलेली साठवणूक, दुसरं म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातील झालेली परिस्थिती, घटलेली आवक आणि पाऊस परिस्थिती, या सर्वांच्या गणितामध्ये आता इथून पुढचा तुरीचा बाजारभाव कसा असणार हे बघणं गरजेचं आहे. तूर मार्केटचं सविस्तर विश्लेषण रोजच्या रोज बघण्यासाठी चॅनलला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर सोयाबीन बाजार असेल, कापूस बाजार असेल, याविषयीचे अपडेट सुद्धा आपण घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.